नमस्कार, मी प्रभा सोनवणे. उमाविश्व या यूट्यूब चॅनलला माझ्या हार्दिक शुभेच्छा. रंगत संगतचे आभार मानते आणि एक गझल सादर करते. मतला असा आहे: चंद्रपरका चांदणेही पाहवेना, चंद्रपरका चांदणेही पाहवेना, आजची कोजागरी का साहवेना. चंद्रपरका चांदणेही पाहवेना, आजची कोजागरी का पेलवेना. सोनचाफा आवडीचा फार माझ्या, सोनचाफा आवडीचा फार माझ्या, मात्र आता गंध त्याचा साहवेना, मात्र आता गंध त्याचा साहवेना. वेढते वैराग्य की वय बोलते हे, वेढते वैराग्य की वय बोलते हे, वाट आहे तीच आता चालवेना, वाट आहे तीच आता चालवेना. फोन माझा चार वेळा टाळला तू, फोन माझा चार वेळा टाळला तू, या मनाला काय सांगू सांगवेना, या मनाला काय सांगू सांगवेना. खूप झाला त्या तिथेही बोलबाला, खूप झाला त्या तिथेही बोलबाला, मूक अश्रू ढाळलेले ऐकवेना, मूक अश्रू ढाळलेले ऐकवेना. पूर्वजांचे मानले आभार मीही, पूर्वजांचे मानले आभार मीही, कंठ दाटे या क्षणाला बोलवेना, कंठ दाटे या क्षणाला बोलवेना. कावळा आलाय दारी, कावळा आलाय दारी, घास खाण्या आप्त आहे, आप्त आहे पण मला हे मानवेना, आप्त आहे पण मला हे मानवेना. चंद्रपरका चांदणेही पाहवेना, आजची कोजागरी का पेलवेना, आजची कोजागरी का पेलवेना. धन्यवाद.
आज या व्यासपीठावर ज्येष्ठ कवयित्री, गझलकारा आणि रंगत संगत प्रतिष्ठानच्या काव्य विभागाच्या संचालिका प्रभा सोनवणे आलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांना आवडलेली भावलेली गझल सादर करावी. प्रभा सोनवणे.
नमस्कार. मृगाक्षी वृत्तातली एक गझल सादर करते.
इर्शाद.
मला सांगायचे आहे जरासे, इथे थांबायचे आहे जरासे.
वा.
मला सांगायचे आहे जरासे, इथे थांबायचे आहे जरासे, किती दुष्काळ सोसावा धरेने, आता बरसायचे आहे जरासे.
वा वा वा.
वा वा.
नदीला पूर आल्याचे कळाले, नदीला पूर आल्याचे कळाले, तिला उसळायचे आहे जरासे.
हा.
वा.
आहाहाहा.
कधी बेधुंद जगताना मलाही, कधी बेधुंद जगताना मलाही, जगा विसरायचे आहे जरासे.
हं. वा वा वा.
वा.
मिळे सन्मान शब्दांना इथेही, मिळे सन्मान शब्दांना इथेही, इथे मिरवायचे आहे
हं. वाह, वाह,
वा,
जरासे, मला सांगायचे आहे जरासे, इथे थांबायचे आहे जरासे.
वाह, वाह, वाह!
सुंदर.
मला या वेढती लाटा सुनामी, मला या वेढती लाटा सुनामी, मरण टाळायचे आहे
हम्म.
वाह, वाह,
जरासे,
वा
वाह, वाह!
मरण टाळायचे आहे जरासे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वा वा, फार छान, फार छान. धन्यवाद.